नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एका लोकप्रिय अभिनेत्रीचा कृष्ण अवतार समोर आला आहे. मराठमोळ्या अभिनेत्रीनं अप्रतिम असा कृष्ण अवतार साकारलाय. डोक्यावर मोरपीस, गळ्यात सुंदर फुलांच्या माळा, हातात बासरी आणि चेहऱ्यावर शांत मोहक भाव असा अभिनेत्रीचा संपूर्ण कृष्ण अवतार अत्यंत सुंदर वाटत आहे. कृष्ण रूपातील ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नाही तर संस्कृती बालगुडे ही आहे. संस्कृती बालगुडे नेहमीच तिच्या ग्लॅमरस फोटोमुळे चर्चेत असते. मात्र नुकताच तिने सोशल मीडियावर शेअर केलेला एक व्हिडिओ तिच्या चाहत्यांसाठी एक सुखद धक्का ठरला आहे. या व्हिडिओमध्ये ती श्रीकृष्णाच्या रूपात दिसली आहे. विशेष म्हणजे या लुकमध्ये संस्कृती आहे हे ओळखणे कठीण जातंय. साधारणपणे ग्लॅमरस वेस्टर्न किंवा पारंपरिक साडीतील लुकसाठी ओळखल्या जाणाऱ्या संस्कृतीने हा पौराणिक लुक स्वीकारल्यामुळे तिच्या चाहत्यांना आनंद झाला आहे. संस्कृती हा खास लुक कोणत्या आगामी प्रोजेक्टसाठी केला आहे हे स्पष्ट केले नसले तरी तिचा हा व्हिडिओ सध्या अनेक सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. संस्कृती बालगुडेने आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संस्कृतीचा हा कृष्ण अवतार आवडला का? कमेंट करून नक्की कळवा.